अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आयोजित केलेला शेतकरी मेळावा हा दिमाखात संपन्न झाला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने अकोल्यातील पिंपळगाव निपाणी येथे पक्षाच्या एकशे तेहतीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यासाठी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तसेच पक्षाचे माजी उपाध्यक्ष तसेच आगामी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार उत्कर्षाताई रुपवते तसेच संगमनेर साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव कानोडे तसेच पक्षाचे तालुकाध्यक्ष दादा पाटील वाकचौरे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आपण पाहतो ही आपली राज्यघटना जी बनवली गेली, माझं मत असं की जगातली सगळ्यात राज, सुंदर राज्यघटना ही भारताची आहे. अनेक देशांमध्ये, प्रगत देश म्हणतो आपण, तिथे स्त्रियांना नंतर मताचा अधिकार आला, आपल्या नंतर मताचा अधिकार आला. अनेक प्रगत देश असे आहेत की जिथं त्याचा किती इन्कम आहे, किती त्याचे शेतसारा किती देतो याच्यावर तिथं मतदान आहे, हे आपल्या नंतर देण्यात आलं. आपण मात्र सर्वांना समान हक्क दिला, गरीब असो श्रीमंत असो जात पात नाही, सगळ्यांना समान मताचा अधिकार दिला. आणि आपली लोकशाही या देशाकरता यशस्वी का झाली तर या राज्यघटनेमुळे झाली. कारण तुम्ही सुद्धा कुणी असेल, मी असेल, मोठा कुणी असेल किंवा मुख्यमंत्री असेल, तर एखादा पंतप्रधान झाला तर गरीबाच्या झोपडीपर्यंत जाऊन तो म्हणायला लागला की मला मत द्या, तुमचे काम मी करतो. हे गरीबाला म्हणायला लागला, याला कारण काय? हा मताचा अधिकार. कल्पना करा, मताचा अधिकार नसता त्या गरीबाच्या झोपडीपर्यंत कुणी गेला असतं का? या मागासवर्गीयाकडे कोणी गेला असतं का? या आदिवासीकडे कोणी गेला असतं का? हे सगळी ताकद कोणी दिली? ही ताकद दिली या काँग्रेसच्या काँग्रेसच्या स्वातंत्र्यानं, बाबासाहेबांच्या घटनेनं ही ताकद दिली, हे नाकारता येणार नाही. आणि म्हणून आपल्याला हे कार्य आपलं बेसिक म्हणजे मूलभूत पाया जो कोणी घातला असेल तर तो आपल्याला महात्मा गांधींनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण देशाच्या लोकशाहीचा पाया घातला. आज आपण सत्तांतर करतो ते लोकशाहीच्या मार्गाने करतो. शेजारी पाजारी कोणत्याच देशामध्ये ते घडत नाही. पाकिस्तानचा खेळ पहा, पंतप्रधान होतो तो जेलमध्येच जातो.
तुम्हाला सगळीकडे दिसेल, श्रीलंका आता थोडीशी स्थिर सावध झालेली असती, ब्रह्मदेशची तीच अवस्था आहे, नेपाळकडे काय सगळं असे आपल्याबरोबर स्वतंत्र जे देश झाले त्यांचे हलहल अजून नवी. आपण माझा स्थिर पद्धतीने चाललो, कारण त्यामध्ये लोकशिक्षण सुद्धा महात्मा गांधीनं हे शांततेनं सत्याग्रहाचं दिलं. हा सगळा एक नवी संस्कृती त्यांनी तयार केली आणि ती संस्कृतीचा परिणाम आपला देश शांततेनं चाललेला आपल्याला सगळ्यात दिसतोय. परंतु आता हा मुद्दा मांडण्याचं कारण माझं असं आहे की ह्या सगळ्यावर घाला घालण्याचं काम दुर्दैवानं गेल्या साडेचार वर्षामध्ये सुरू झालेलं आहे. कशा पद्धतीनं आता हा देश चालवला जातोय हे जर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं तर पुढच्या कालखंडामध्ये देशामध्ये लोकशाही राहील का नाही ही शंका वाटावी. या देशाची आपली जी राज्यघटना आहे ती पुढच्या कालखंडामध्ये राहील का नाही याची शंका वाटावी. इतक्या हे मोदी करीत होते चौदा साली, त्यामध्ये काय काय झालं असं पाहिलं तर सगळीकडे अपयश आलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. याचा अर्थ एकच, नवं काम काही केलं नाही, उलट सगळं घडी जी आहे देशाची ती विस्कटून टाकण्याचं काम या कालखंडामध्ये साडेचार वर्षा कालखंडात झालेलं आहे. तिथं रिलायन्स त्यांच्यावर पुढची सगळी जबाबदारी निवडणुकांची माझी होती त्यांच्यावर असेल असं वाटायला लागलं. सगळीकडे फेल झालो. आता धर्माचं नाव घ्यायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, धर्माचं नाव घ्यायचं. आता राम आठवला त्यांना, आता पुन्हा राम मंदिर सुरू केलं त्यांनी, पुन्हा तिथं मेळावे सुरू झाले. हे खरे रामाचे का हो? हे खरा राम नाही, यांचा राम जो आहे तो नथुराम आहे. आता आपल्याला खास खासदारकीच्या निवडणुकीला सामोरं जायचं, लगेच येते ती निवडणूक. तुम्हाला आज एक जानेवारी पासून असं वाटेल का जवळ आली, सव्वीस जानेवारी नंतर सुरू झाल्यासारखं वाटणार निवडणूक. आणि त्यामध्ये आता उत्कर्षाताई तिकीट मागती, आमचे रघुनाथ खरात सर आहे ते तिकीट मागतायत, आणखी चार पाच तिकीट मागतायत. आता निर्णय तो वरच्या पातळीला होईल, काय जो निर्णय होईल तो होईल. आणि काही आमचा निरोप आला तरी बदलायचं नाही, उद्या बाळासाहेब थोरातांना असा निरोप आला असं करायचं ते नाही, ते आपण म्हणायचं आम्ही काँग्रेसच्या विचाराचे आणि त्या विचारावर राहायचं. एक एकटं ते मुख्यमंत्री बार बोलून हुशार आहे. तुम्ही भाषण ऐकलं ना तर तुम्ही म्हणाल काय बाबा जोरात प्रगती झाली. तुम्हाला घरात पोटात काही नसेल उपाशी राहाल तरी म्हणाल बाबा भाषण जोरात झालं. बोलून फार हुशार दोन्ही, त्यांचं वैशिष्ट्य ते इतकं मांडणी अशी सुंदर करणार का, परंतु वस्तुस्थिती काय आहे असं जर पाहिलं तर शेतकऱ्याकरता कशी आहे, झालेली कर्जमाफी खरी झाली का, किती पैसे त्याच्यात आपल्याला आले, तुम्हाला सापडलं का काहीच आलं नाही. भाषण करताना पस्तीस हजार कोटी रुपये आता कर्जमाफी, अजून पंधरा हजार कोटी वाटले नाही बरं.
विम्याच्या बाबतीत सुद्धा त्याच पद्धतीने त्यांनी केलंय. कोणत्याही बाबतीत आता तुम्हाला साधं उदाहरण अकोला तालुक्याच्या बाबतीत वेगळं सांगायची आवश्यकता नाही. दुष्काळाची परिस्थिती, दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये मी मी सुद्धा बरोबरीनं त्या मंत्र्यांना सांगितलं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही आता ते काय करतात, पूर्वी मी दुष्काळ हाताळला, माझ्याकडे पूर्णपणे दुष्काळ हा विषय दहा वर्ष मी सांभाळला राज्याचा, पैसे वाटायचा कार्यक्रम माझा होता, माझ्याकडे होता. तुमच्याकडे सुद्धा अतिवृष्टीनं बाजरी गेली म्हणून इकडे या गावाला सुद्धा पैसे पाठवले होते, तुम्हाला आठवतं का नाही मला माहित नाही, कारण सारखे पैसे येत असायचे त्यावेळेस. आता डाळिंबाला त्याला किती आले तेव्हा मी पाहिलं, मी मंत्री कृषी मंत्री होतो, मंत्रिमंडळात आम्ही बसायचो आणि विलासराव होते, नंतर मुख्यमंत्री सगळे झाले. विलासराव असं मी म्हणे विलासरावांना कधी कधी म्हणायचो, हे एवढे पैसे वाटायचे आपल्याला, अर्थ खातं काय म्हणून, ते म्हणजे मी मुख्यमंत्री आहे ना, तुम्ही काय काळजी करता. आम्ही बसायचो ना, मीच बसायचो त्यांच्याबरोबर. बऱ्याच वेळा असं व्हायचं का ते मी म्हणायचं याच्यात पहा बरं का, थोडेफार काय दोन पाच टक्के शेतकरीची काही होईल खोटं नाटक, काही चुकीचं काही व्हायला, दोन पाच टक्के करता आता काही नव्याण्णव टक्क्याला त्रास देता का, ते सापडले तर पाहू त्यांचं काय करायचं, पैसे वाटा म्हणजे जातील गोलला, शेतकऱ्याला जातील जाऊ द्या, असं म्हणणारे मुख्यमंत्री होते. तुम्हाला काय सांगायचं, ते तुमचं आमचं होतं सगळं मंत्रिमंडळ अख्खं तुमचं आमचं होतं, सगळे शेतकरीच आम्ही बसलेलो असायचो, चर्चा आमची चालायची. शहरातले चार दोन मंत्री होते, उभे राहायचे म्हणायचे बाबा ते हे पहा ते पहा आमचं काही पाहिना. त्यावेळी ते सॅम्पल होते, आता आपण सॅम्पल मध्ये जे देतात ना ते ते सुद्धा खरं नाही बरं का, म्हणजे मनापासून देतात असं वाटत नाही कधी आम्हाला. कोणती कृती आता हे सॅटेलाइट पासून दुष्काळ पाहायला सुरुवात केली, सॅटेलाइट ना दुष्काळ. आता सॅटेलाइट न दुष्काळ पाहत आणि अकोला तालुका बसलाच नाही ना तुमचा. अरे त्याला सगळे दूध संघाची अशा अवस्था आहे की एवढ्या पाच सात महिन्यात एका महिन्याचं मिळालं ते ऐंशी टक्के मिळालं. आता बाकी पंचवीस पंचवीस द्यायचं सोपं आहे का? एफ आर पी दिला पाहिजे असं म्हणायचं, नाही का तुमच्यावर क्रिमिनल केस करू म्हणायचं. अरे पण साखरेचे बाजार एका बाजूला मारायचे आणि दुसऱ्या बाजूला एफ आर पी मागायचा म्हणजे कसं काय? फक्त मताचा विचार करता. मशीन बनलंय ते भाजप नाही मशीन, भाजप ते शिवसेनेचं काही चर्चा न केलेली बरी, त्यांचं काय चाललंय हेच समजत नाही. म्हणजे नेमके ते मंत्रिमंडळात सत्तेत आहे का नाही काय त्यांनाच कळायला तयार नाही, आता त्यांच्यावर काय बोलायचं आणखी. परंतु भाजप मशीन कसं जिंकता येईल, साम दाम दंड भेद. मुख्यमंत्र्याचं ऐकलं ना तुम्ही, म्हणजे काही करा पण जिंका. अरे साम दाम दंड भेद तुमचा आणि विकासाचं काय असं म्हणलं पाहिजे का आम्ही विकास करून हक्कानं मतं घेऊ असं बोललं पाहिजे. तुम्ही आता सामदाम दंड भेदा ना घ्या, डोक्यात काही गडबाजी आमच्या धरू नका.
आमचं काही तुम्ही तुमचं पहा, ते बाहेरगडीत पडू नका आमच्या ह्याच्यात. तिकडे काही चाललं तरी इकडं ऐकायचं नाही, वाचायचं नाही, पाय तुमचं तुमची वेगळी काँग्रेस. अकोला तालुका काँग्रेस काय कोणात पाहत नाही, असं असं.
या मेळाव्याच्या कार्यक्रमात अकोले तालुक्यातील विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. आगामी लोकसभेचे इच्छुक उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी मोदी सरकारच्या खोट्या कामाचा पाढा वाचत टीका केली.
यांचा हा पक्ष एकशे तेहतीस वर्ष पूर्ण आज झाली पक्षाला, अशी एक सुवर्ण वाटचाल या पक्षाची राहिली आणि त्या पक्षामध्ये काम करणारे, त्या पक्षाबरोबर राहणारे आपण सगळे कार्यकर्ते. कार्यकर्ते म्हटल्यावर फक्त पक्षाची धुरा खांद्यावर घेऊन चालणं नाही, तर पक्षासाठी गाव पातळीवर काम करणारे आपण कार्यकर्ते, शेतकरी मंडळी. एकूणच शेतीच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी इथे मांडणी केली, पण काय आजचे काय वास्तव आहे हे आपण सगळे स्वतः जाणता, कारण आपण सगळे शेतकरी कुटुंबातून येतात. एकूणच काँग्रेसची काय ह्या सगळ्या प्रश्नामध्ये भूमिका आहे? स्वातंत्र्योत्तर काळानंतर काँग्रेसने कुठल्या पद्धतीने या शेती पूर्ण व्यवसायाला उभं करण्याला मदत केली? मग त्याच्यामध्ये डॅम बांधणे असो, इरिगेशनची कामं असो, खत पाण्याची कामं असो, बिया बियाणं असो, ह्या प्रत्येक माध्यमातून काँग्रेसने शेतकऱ्याला पुढे आणण्याचंच काम केलं. इतकंच नव्हे तर शिक्षण शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण चांगलं मिळावं यासाठी साखर शाळा देखील काँग्रेस पक्षानेच या राज्यामध्ये, या देशामध्ये काढल्या. आणि आजच्या या सरकारचं काय धोरण आहे? साखर शाळा तर सोडा, ज्या शाळा काँग्रेस काँग्रेसच्या राज्यात सुरू झाल्या, आज त्या शाळाही बंद करण्याचं एक कट कारस्थान या देशामध्ये हे सरकार करत आहे. तेराशे शाळा मराठी तेराशे मराठी शाळा आजपर्यंत या पाच वर्षामध्ये या भाजप सरकारने एकूण महाराष्ट्रामध्ये बंद केल्या. त्याच्यात नुकसान कोणाचं झालं? हे शेतकऱ्यांच्या मुलांचं झालं. युवकांचे अनेक प्रश्न आहेत. दोन कोटी नोकऱ्या देऊ, काहीतरी इंडस्ट्री आणू, याबद्दल खूप वल्गना केल्या. आणि आज जेव्हा त्यांना जाब विचारला जातो साडेचार वर्षानंतर, पाच वर्षानंतर, तर काय उत्तर मिळतं आपल्याला? युवकांना सांगतात तुम्ही पकोडे तळा. जर पकोडे तळायचे असते, त्या व्यवसायाबद्दल म्हणणं नाही, पण जर पकोडे तळायचे असतील तर साहेब तुम्हाला मतं देऊन तिथे बसवलं कशाला असतं? ते तर आमची गावची मुलं असेही करू शकतात. महिलांचे प्रश्न आहेत. दररोज तुम्ही पेपर उचलून बघितलं की तीन वर्षाची मुली असो, तीन महिन्याची मुलगी असो, शंभर वर्षाची बायको बाई असो, सगळ्यांवर अत्याचार इथे सुरू आहेत. आणि त्या प्रश्नांवर बोलायला लागलं की म्हणतात, त्यांचाच एक आमदार म्हणतो की कुठली मुलगी आवडत असेल तर मला सांगा, मी तिला पळवून न्यायची नेण्यासाठी तुमची मदत करतो. जर ही विचारधारा या पक्षाची असेल, जर ही विचारधारा या सगळ्या लोकांची असेल, तर आपण त्यांच्याकडून काय अपेक्षा केली पाहिजे? देशातलं राजकारण वेगळ्या पद्धतीने चाललं, राज्यातलं राजकारण वेगळ्या पद्धतीने चाललं. फडणवीस सरकार आपलं राज्यातलं आहे. किती कोटींची कर्जमाफी झाली?
किती शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला हे जर विचारायला गेलं तर काही धक्कादायक बाब अशा समोर येतात की फक्त तीन कोटीचा तर फक्त चहाच या सीएम मंत्रालयामध्ये चहाच फक्त तीन कोटीचा एका वर्षामध्ये पाजण्यात आलाय. अशा प्रकारचं हे सरकार आहे. मंत्रालयातली उंदरं मारण्यासाठी साहेब साडेतीन लाख रुपये खर्च केले. असे विविध प्रश्नांवर हे सरकार पूर्णपणे फेल झालेलं आहे. आणि आपण काँग्रेस पक्ष म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून आपण जर त्यांना जाब विचारायला लागलो की म्हणतात नाही तुम्ही देशविरोधी, म्हणजे तुम्ही ज्यांचा स्वातंत्र्याच्या पूर्ण चळवळीत काही संबंध नव्हता, आज काँग्रेसवाल्यांना देशभक्ती काय हे शिकवायला निघालात, हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. मी जास्त काही बोलणार नाही कारण साहेबांना उशीर होतोय. आपण दोन दोन हजार चौदाची इलेक्शन पाहिली तर त्याच्यामध्ये एक उल्लेख सारखा यायचा, गुजरात मॉडेल आणि विकास. गेल्या चार वर्षामध्ये आपल्याला तो उल्लेख पुन्हा दिसला का? हा प्रामाणिक प्रश्न प्रत्येकाने आपल्या स्वतःला विचारा. आता निवडणूक तोंडावर आली ती लगेच राम मंदिरचा मुद्दा आठवतो. एवढंच नाही तर हनुमानाची जात काय इथपर्यंत त्यांची मजल जाते. अशा वेगळ्याच एका वातावरणामध्ये आपला देश आज आहे. त्यामुळे सर्वांना सर्वांना हात जोडून विनंती राहील, शेतकरी बांधवांना विनंती राहील, कार्यकर्त्यांना विनंती राहील की ह्यापुढे बिनधास्त राहून चालणार नाही. आपल्याला ज्या लक्ष्यासाठी काम करायचंय, त्या ध्येयासाठी काम करायचंय, जर आपल्या पुढच्या पिढींना इथे शांततेने जगायचं असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाशिवाय इथे दुसरा कुठला उपाय नाही आहे. आणि त्यासाठीच पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे, आपल्या सगळ्या नेत्यांच्या पाठीमागे अगदी ताकदीने उभं राहावं लागणार आहे. एवढीच एक विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते आरिफभाई तांबोळे, बाळासाहेब नायकवडी, विनोद हांडे, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विकास वाकचौरे, राजाराम वाकचौरे, भास्कर आरोटे, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष निखिल जगताप तसेच शहराध्यक्ष बाबासाहेब नायकवडी यांच्यासह शेकडो शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.